नमस्कार मित्रांनो, हे बघा आता आम्ही चाललोय वरती सप्तशृंगी गडाकडं. आता एक पूर्ण एस टी आमच्या पूर्ण परिवाराला लागणार आहे. आता ती आम्ही पुढची रिकामी एस टी पकडू, त्याच्या पूर्ण परिवार आनंदाने हसत नाचत कुदत आईच्या दर्शनाला जाऊ. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की.
सप्तशृंगी माता
अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग.
जय माता दी, जय माता दी.
चला मित्रांनो, हे बघा आमची पूर्ण फॅमिली आता बस मध्ये चढते.
अरे थांबा थांबा, आपलीच आहे.
हे बघा, अरे बस आपणच बुक केली, बस आपणच बुक केली.
हळूहळू चढा, हळूहळू
हळूहळू हळूहळू बस आपल्यालाच बुक आहे.
चला, चढा. थांबा मावशीला जाऊ द्या.
बघा गर्दी, आमचाच परिवार इतका मोठा. दाजी रागात नका बघू.
पूर्ण पूर्ण बस भरली म्हणा. चला चला चला.
चला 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 चला, थांब ना दादा, चालू आहे आमचे. हे पाय
दिंडीवाले आमची सगळी दिंडी दिंडीवाले आमचे सगळे.
सगळे आमचे. ये ना मग, तू पण ये ना बाबा. चला चला चला, लहान लहान पोरं.
अरे पण पुरं गाव चढावा का चढते ते ना.
अरे थांब ना बाबा, असं काय करायला तू? लो अरे बाबा बघा पूर्ण एस टी फुल. आता मला जागा भेटत नाही का?
अरे पण सीट घे अजून.
जे जागा भेटली का आपल्याला? जागा भेटली
जाय ना, ऐका ना, मग येणार नाही तुम्हाला.
ये ना इथं. कोणत्या मामा लोक काय बाबा मम्मी. हे बघा पूर्ण बस आमच्या दिंडीनीच भरली आहे. हा ते बघा माग पण येता. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो. बोल बजरंग, बोल बजरंग.
लागत आहे काय होतंय बाकी
जय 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 माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, बली की जय, बली की जय. हे बघा मित्रांनो, खालचा नजारा, डोंगर झुमकर. हे बघा आई सप्तशृंगीचं डोंगर, हे गाव खाली झुमकर झुमकर थोडंच कर. हे बघा, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. हा मित्रांनो, हा बस डेपो इथं आम्हाला सोडून दिलंय. आता इथून आम्ही पायी पायी चालत आईचं दर्शन घेणार आहे. बघा मामा मोठ्याला घेऊन हाताला चाला, या दोघी तुमच्या ताब्यात बरं का आता शेवटपर्यंत. हे बघा, हे आई सप्तशृंगीचं गड, हे सर्व भाविक भक्त तिकडे चालले दर्शनाला. मित्रांनो, खाली उतरण्यासाठी गाडीला बारी लावावी लागते, नंबर लावून खाली बस मध्ये बसायचं, मग खाली जायचं. इतकी मोठी गर्दी आज, भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. हे बघा मित्रांनो, आता सर्व चाललो तर आम्ही तळ्याकडे आईच्या दर्शनाला. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की, अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग, भारत माता की
बोल सप्तशृंगी माते की.
जय, बोला अंबे माता की, अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो. हे बघा मित्रांनो, गर्दीत लहान मुलं चुकू नये म्हणून या दोन मुलीचे या ताईंनी हात बांधले, कारण एक इकडे पळाली तर दुसरी तिच्या मागे पळल, त्याच्यामुळं या दोघींचे हात स्कार्फनी एकमेकीला बांधलेत. मित्रांनो, रोपवे रोपवेने आईच्या दर्शनाला चाललेत भाविक भक्त.
मित्रांनो, आई सप्तशृंगीचा गड, आई सप्तशृंगीचं मंदिर जेथे आम्ही आता दर्शनाला चाललो आहोत. आता पहिले आम्ही जाणार तळ्यावर, तळ्यावरती आंघोळ करून तो हातपाय धुवून आम्ही दर्शनाला आई सप्तशृंगीच्या मंदिरावर येणार. हे बघा रोपवे इथून चढतो. हे बघा आमची सर्व मंडळी इकडे पाय पाय चालले आहेत. हे बघा आमचे सर्व परिवार पुढे गेलाय. हे बघा आई सप्तशृंगीचं दर्शन घ्या मित्रांनो.
Sale, Mumbai sale, Mukesh कटलरीचा अनोखा धमाका. लहान मुलांच्या मनोरंजनाची अनोखी दुनिया. लहान मुलांसाठी आपण खेळणी चॉईस करा. भरपूर व्हरायटी एकाच ठिकाणी.
हे बघा आईचे दर्शन सर्व भाविक भक्त घेत आहेत. हे बघा इकडे समोर आईचं मंदिर आणि येथे जस काय साक्षात आई सप्तशृंगीचे दर्शन देत आहेत. सप्तशृंगी माता की बोल, अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग, भारत माता की. बोला सप्तशृंगी माता की. मित्रांनो आम्ही सर्वजण आता आईच्या तळ्यावरती आंघोळीला आलो आहोत. हे बघा आईचं तळ आणि आता हे सर्वजण आंघोळी करून तळ्याचं दर्शन घेऊन पुढे निघणार आहेत. हे बघा अक्कांनी याचे दर्शन घेतलंय, नागेशनी मंदिरातील घंटा वाजवलाय. हे बघा पवनपुत्र हनुमान की जय. हे बघा आता सर्वजण आम्ही येथे दर्शन घेऊन पुढील प्रवास सुरू करणार आहोत. हे बघा स्वरा, रागिणी, प्रेम, आम्ही सर्वजण, काका, मी, आम्ही सर्वजण तळ्याकडे आलो आहोत. आता येथे आंघोळी करून मस्तपैकी सर्वजण आईच्या दर्शनाला निघणार आहोत.
ही जागा आहे का होती?
जीप काढा मग.
हा, नाही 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 ही सरळ त्या याच्या त्याच्या आपण वर चढतो तिथं, तिथं कवड्याचं झाड आहे.
हा हा का,
हा, मी आणल्या होत्या.
हे बघा तळ्याचे दर्शन सर्व भाविक भक्तांनी घ्या. इथून आई सप्तशृंगीचं मंदिरही दिसतं.
आमचा दादू प्रेम गार पाण्यात आंघोळ करायला गेलाय. बोला लवकर पटापट. वरणगावकर या इकडे, बोला पटक्यान.
कसं राहायचा? अनन्या इकडे.
जय श्री
वत ग पाणी तिला.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
ओ बोला अंबे माता की. वारे नाचा नाचा.
जय श्री राम.
बघा सर्व नाचत कुदत आनंद घेत आईच्या दर्शनाला चालले.
जय श्री राम,
तर बघा विनायक आमचा प्रेम बापू. आहा आहा आहा.
जय श्री राम.
मित्रांनो, स्वरा रागिनी प्रेम हे सर्वजण आज बघा प्रेम आमचा आईच्या दर्शनाला आलाय.
बोल सप्तशृंगी माते की जय.
पाय पड दादा दादा. बघा विनायक आमचा दर्शनाला आलाय. सर्व भाविक भक्त आईच्या दर्शनाला आलेत. स्वरा रागिनी प्रेम डोकं टेकून पाय पडा. हाताला धरा, हाताला धरा. काय करायचं? पायऱ्यानी का? पायऱ्यानी.
हाताला धरा.
मावशी, आजी.
बघा, आपण पहिल्या पायरीचं दर्शन घेतलं आहे. आता दर्शनास सुरुवात करणार आहोत. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग, भारत माता की. चला, बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग. चला पुढं. हे बघा मित्रांनो, आता स्वरा रागिनी प्रेम हे सर्व आईच्या दर्शनाला चाललेत, रोपवेनी जाणार आहेत. आता हे सर्वजण रोपवेकडे चाललेत. हे बघा, आई सप्तशृंगीच्या दर्शनाला आलो होतो आपण. हे बघा, दुकानं कशी लागलेली तिथं. हे बघा, आई सप्तशृंगी देवीसाठी प्रसाद खरेदी करताना आमचा परिवार विनायक, स्वरा, रागिनी, प्रेम आणि त्यांची मम्मी आणि सर्व परिवार. हे बघा, अक्का ते पण इकडे प्रसाद घेत आहेत आई सप्तशृंगीचा. सर्वांना आई सप्तशृंगी दर्शन देऊ आणि सर्वांना सर्वांची इच्छा पूर्ण करू. मित्रांनो, आता आम्ही सगळे आईच्या दर्शनाला रोपवेने जाणार आहे. बघा, हे सर्व फॅमिली आता इथं बसली. सर्व स्वरा, रागिनी, प्रेम आम्ही सर्व रोपवेने जाणार आहेत. हे बघा सर्व. हे बघा मित्रांनो, आता आम्ही सर्व रोपवेने आईच्या दर्शनाला चाललो आहोत. हे बघा, स्वरा, रागिनी, विनायक, प्रेम. हे बघा, हे बघा मित्रांनो, स्वरा, रागिनी, प्रेम हा सर्व आई सप्तशृंगीच्या दर्शनाला रोपवेनी चालले. हे बघा, रोपवेकडे आम्ही सर्व चाललो आहोत. हे बघा, रोपवेची एंट्री इथून सुरू झाली आहे.
हे बघा सर्व चिल्लर पार्टी, आमची सर्व फॅमिली सर्व इथं चालले. चला मित्रांनो, रोपवेकडे आता सर्व आम्ही चाललो आहोत. आम्ही सर्व आतमध्ये प्रवेश केलाय, आता सर्व रोपवेकडे चाललो आहोत. भैया कुठून इकडून का इकडून? मित्रांनो रोपवे येत आहे. आता या रोपवे मध्ये बसून आमची सर्व फॅमिली आई सप्तशृंगीच्या दर्शनाला चालले. हे बघा सर्व भाविक भक्त आई सप्तशृंगीच्या दर्शनाला चालले. ते बघा महाराष्ट्र शासन रोपवे रेल्वे इंजन. हे बघा स्वरा प्रेम त्यांची आई मिसेस फुगल्या. हे बघा मित्रांनो सर्व रोपवे रोपवेत आले. बघा बोला सप्तशृंगी माते की, बोल अंबे माते की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग, भारत माता की, सप्तशृंगी माते की, बोल अंबे माते की. अरे प्रेम से बोलो, अरे मोठे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग, भारत माता की. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग, भारत माता की. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग, भारत माता की.
सर्वजण आता रोपेच्या बाहेर एक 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 चाललंय. चिल्लर पार्टी चलो. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग, भारत माता की.
ए थांबा थांबा तिथं.
ए स्वरा रागिनी इथं थांबा पुढं. हो थांबा, थो- लहान पोरं थांबवा.
गेलंय पळाल्या पुढं गर्दीमध्ये.
बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग, भारत माता की. जय वाचा. जय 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 माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी. बली की जय, बली की जय, जय. बोल सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग, भारत माता की. हे बघा मित्रांनो, आई सप्तशृंगीच्या दर्शनाला रोपवेने आता इथं नंबर लागले. हे बघा व्ही आय पी मार्गवाले कसे चाललेत, पाच ते लाखा बाय आतमध्ये, आणि जे गरीब भाविक भक्त पायी चालत आलेत त्यांना तासोन तास ताटकळून ठेवण्यात येतंय.
मम्मी आप लोग का भी गुल्लू ले बाहर कर को.
मित्रांनो, आपले खिसे सांभाळा. खाली आहे डॉली, डॉली खाली आहे. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. हे बघा मित्रांनो, सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्या. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे. का मित्रांनो, किती गर्दी आहे. बोला सप्तशृंगी माता की. बघा मित्रांनो, गर्दी कोणती आहे. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो. बोल बजरंग बोल बजरंग, भारत माता की. हे बघा मित्रांनो, सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्या. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे. हे बघा, आई सप्तशृंगीचं दर्शन घ्या. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. अरे प्रेम से बोलो. हे बघा मित्रांनो, आई सप्तशृंगीचं दर्शन घ्या. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो. हा, बस बस.
ए आव या पोरं हरवली, यांना सापडली.
कोणाची पोर? कोणाची पोर?
अक्काची भास.
झुमकर झुमकर. बोला सप्तशृंगी माता की. कमी कर, कमी कर. हा, बोला सप्तशृंगी माता की. हा, बस बस.
ए आव या पोरं हरवली, यांना सापडली.
कोणाची पोर? कोणाची पोर?
अक्काची भास.
झुमकर झुमकर. बोला सप्तशृंगी माता की. कमी कर कमी कर. बोला सप्तशृंगी माता की. हे बघा मित्रांनो, कशी गर्दी, चिल्लर पार्टी चेपाची. दाजी आहे का? दाजी पुणेकर आहेत का? बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग, भारत माता की. हे बघा भुसावळकर पाय पाय चालून आलेत पंधरा दिवस आईच्या दर्शनाला. लेकर बाळ सर्व सर्वांना घेऊन आईचं दर्शन त्यांनी कुशलींनी घेतले. आता चालले त्यांच्या घरी परत. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग, भारत माता की.
काय म्हणा, त्यात लाल दिव्याच्या गाड्यात दोन तरी घरी येतील. मम्मी, लाल दिव्याच्या गाड्यात बसव ना आम्ही तुम्हाला. स्वरा लागेल. कलेक्टर मिलिटरीत जायचंय, तिच्या संग जायचं.
विनायक दादा, त्यांचा विनायक विनायक नाव आहे.
फेमस बँडचे मालक यांनी सहपरिवार आम्हास चाय पाणी पाजला. मालक म्हणजे आमचे काका.
पुढच्या नाही वर. वर.